तूच माझी जीवनसाथी भाग 10. जॉनी सगळ्यांना मारत असतो. त्यालाही बरंच लागलं असतं. एक एकाला मारत असतो, पण त्याच्याच मागे एक माणूस उभा असतो. त्याचं लक्ष नसतं. तो गुंडा जॉनीवर गोळी चालवतो. जॉनी तिथेच खाली पडतो, पण त्याच्यासमोर त्याची नेहा येत असते. नेहा म्हणते, जॉनी. मितू म्हणते, नेहा सावकाश बाळा, अशा अवस्थेत असं वागणं चांगलं नाही आहे. नेहा म्हणते, दी माझा जॉनी ठीक असतील ना गं? मला त्यांच्याकडे जायचं आहे. दी मला त्यांच्याकडे जायचं आहे प्लीज. सारा म्हणते, नेहा रडू नकोस, तुझ्यासाठी आणि होणाऱ्या बाळासाठी चांगलं नाही आहे हे. नेहा म्हणते, म्हणजे मी आई होणार आहे? मीतू म्हणते, हो बच्चा, तू आई होणार आहेस. नेहा म्हणते, दी माझे जॉनी ठीक असतील ना गं? ते न्यूजमध्ये दाखवत होते, मला भीती वाटत आहे. दी त्यांच्याशिवाय मी नाही राहू शकत गं. अखिल म्हणतो, तू काय बघितलं वहिनी न्यूजमध्ये? फ्लॅशबॅक. अखिल न्यूज बघत असतो. नेहा किचनमध्ये जात असते. ती रिपोर्टर ब्रेकिंग न्यूज देत असते. पोलिसांना हस्तगत केला करोडो रुपयांचा ड्रग्ज साठा आज समुद्राच्या मार्फत आला होता. माल असं सांगण्यात येत आहे की ड्रग्जसोबत बंदूक, बॉम्बचाही साठा जप्त केला आहे. त्यात कुख्यात माफिया एडी याचा खात्मा. ही न्यूज ऐकून नेहाला चक्कर येते. सारा आणि अखिल तिच्याकडे धावत येतात. सारा म्हणते, नेहा, नेहा काय झालं? नेहा डोळे उघड बाळा. अखिल हिला उचल, रूममध्ये घेऊन जाऊयात. अखिल नेहाला उचलून घेतो आणि त्यांच्या रूममध्ये आणतो. सारा तिला चेक करते. तिचा बीपी शूट झाला होता. त्यात तिला थोडा डाऊट असतो. सलोनी म्हणते, सारा दी वहिनीला काय झालं आहे गं? सारा म्हणते, टेन्शन नका घेऊ, ती ठीक आहे. अखिल, मितू ताईला फोन लावून दे, माझा मोबाईल रूममध्येच विसरले मी. अखिल मितूला फोन लावतो. अखिल फोन लावून साराकडे देतो. मितू म्हणते, हॅलो. सारा म्हणते, दी तू घरी ये. सारा तिला सगळी परिस्थिती समजावून सांगते. थोड्याच वेळात मितू आणि प्रशांत दोघेही येतात. नेहाच्या रूममध्ये येतात तर नेहा शांत पडून असते. प्रशांत म्हणतो, सारा काय झालं आहे माझ्या पांडाला? सारा म्हणते, दी मी तिला चेक केलं आहे, she is pregnant. Tu gyno आहे ना, तू बघ ना. मितू तिला चेक करते. तिच्या चेहऱ्यावर आनंद दिसत असतो. प्रशांत म्हणतो, मितू काय झालं आहे, तू हसते का आहेस? मितू म्हणते, हसू नको तर काय करू, माझी नेहा आई होणार आहे, मी मावशी होणार आहे रे. अखिल म्हणतो, ए मी काका होणार, सलोनी तू आत्या होणार आहेस ग. थोड्याच वेळात नेहाला जाग येते. तसे सगळे तिच्याकडे बघत असतात. Flashback end. Neha म्हणते, माझे जॉनी. ती परत रडायला लागली. प्रशांत म्हणतो, तुला काय म्हणायचं आहे? एडी म्हणजे जॉनी? नेहा म्हणते, हो जीजू हेच आहेत ते. मितू म्हणते, नेहा प्लीज जास्त रडू नकोस, बाळासाठी चांगलं नाही आहे ते. अखिल म्हणतो, वहिनी तू न्यूज वाचल्याने कुठे मनावर घेतं, दादा ठीक असेल. नेहा रडतच असते. मितू तिला जबरदस्ती थोडं खाऊ घालून झोपवते. सारा म्हणते, हे काय होऊन बसलं दी? एकीकडे ती आई होणार आहे याचा आनंद तर दुसरीकडे जॉनी दादाबद्दल ऐकून दुःख होत आहे.
पण एक नक्की, आपल्या सगळ्यांना तिच्यासाठी खंबीर उभं राहावं लागेल. 7 महिन्यानंतर आता नेहाला 6वा महिना लागला होता. 6वा महिना असला तरी तिचं पोट मोठं दिसत होतं. अखिलचं लास्ट इयर संपलं होतं. आता त्याने जॉनीचा बिझनेस बघायला सुरुवात केली होती. आरुषी आणि सिद्धूची 12वी पेपर झाले होते. दोघेही चांगल्या मार्काने पास झाले होते. नेहा म्हणते, जॉनी मला माहिती आहे तुम्हाला काहीही झालं नाही आहे. तुम्ही नक्की याल माझ्यासाठी आणि आपल्या बाळासाठी. मी वाट बघत आहे तुमची, लवकर या. नेहा हॉस्पिटलमध्ये पोहोचली. अखिल तिला सोडायला यायचा. सोबत साराही होतीच. नेहा हळू चालत चालत तिच्या कॅबिनमध्ये येते. मीतू तिची वाट बघत होती. मीतू म्हणते, नेहा काही त्रास नाही होत ना बाळा? नेहा म्हणते, नाही दी, फक्त आता चालताना त्रास होतो आणि थोडी पायाला सूज येते. मीतू म्हणते, होतं असं या दिवसात. बरं आज तुला परत चेक करायचं आहे, येशील कॅबिनमध्ये? जास्त धावपळ करू नकोस. नेहाही तिच्या कामाला लागते. आज तिच्याकडेही बरेच पेशंट होते. दुपारी ती मीतूच्या कॅबिनजवळ येते. बरेच जण आपल्या नवऱ्यासोबत चेकिंगसाठी आल्या होत्या. ती कॅबिनमध्ये जाणारच की तिच्या कानावर एका बाईचे शब्द येतात. ती बाई म्हणते, मी असं ऐकलं या मुलीचा नवरा मेला आहे म्हणे, तरी ही मुलगी गळ्यात मंगळसूत्र आणि पायात जोडवी घालून विधवा आहे ना ही? आजकालच्या मुली रीतभातच नाही आहे. नेहा अश्रू रोखत कॅबिनमध्ये जाते. मीतू तिचीच वाट बघत असते. ये बाळ आत, चल तिकडे. मीतू तिला झोपायला सांगते. तिचा टॉप वरती करून तिच्या पोटावर जेल लावून ती मशीन फिरवत असते. 6वा महिना लागल्यामुळे बाळाचा आकार दिसत असतो. नेहाच्या डोळ्यातून पाणी येतं. आज तिला जॉनीची कमी भासत होती. नेहा म्हणते, दी बाळ ठीक आहे ना गं? मीतू म्हणते, बाळ एकदम मस्त आहे, ग्रोथ ही छान आहे बाळाची. मी तुला मेडिसिन देते, ती नीट घ्यायची हां. नेहा म्हणते, हो गं दी. बरं आज ना मी आईकडे जाणार आहे, निघेन मी थोड्या वेळात. मीतू म्हणते, नेहा एकटी नको जाऊ, गाडी बोलावून घे. नेहा तिच्या कॅबिनमध्ये येते. तिचा मोबाईल आणि पर्स घेत असते की सारा आणि राघव तिच्याजवळ येतात. सारा म्हणते, नेहा कुठे जात आहे का? नेहा म्हणते, हो अगं आईकडे जात आहे, तिला भेटून येते. राघव म्हणतो, तू एकटी कशी जाशील, मी आणि सारा येतो सोडवायला. सारा म्हणते, तुम्ही का येणार सोडवायला, मी एकटी जाईन तिला घेऊन. राघव म्हणतो, मी आलो तर तुला काय त्रास होतं गं? नेहा म्हणते, तुम्ही दोघेही येऊ नका, मी जाईन एकटी, मी गाडी बोलावली आहे. नेहा यांचं काही होऊ शकत नाही असं मनात आणत निघून जाते. इकडे अखिल कॅबिनमध्ये बसून एम्प्लॉईसोबत डिस्कस करत असतो. तेवढ्यात कॅबिन नॉक करायचा आवाज येतो. अखिल म्हणतो, कम इन. तू इथे? आरुषी म्हणते, आता तुलाच वेळ नाही आहे, मग मीच आले तुला भेटायला. का आवडलं नाही का मी आलेलं? अखिल म्हणतो, मी असं बोललो आहे का? मला वेळ तरी आहे का आरू? तू बघतेस ना सगळी जबाबदारी माझ्यावर आली आहे. दादा असता तर गोष्टी खूप वेगळ्या असत्या. वहिनीला नाही सांगू शकत या दिवसात, तिला जमणार आहे का? मी तिला हॉस्पिटलमध्येही जायला नाही म्हणतो, पण ती ऐकत नाही म्हणून माझा नाईलाज आहे.
आरुषी म्हणते, अखिल तुला काय वाटतं, जीजू येतील का रे परत? अखिल म्हणतो, हो, वहिनीचा विश्वास आहे तो येईल म्हणून. तिच्या या दिवसात खरं तर तो तिच्याजवळ हवा होता. ती काही बोलत नाही पण तिला त्रास होतो अगं. आरुषी म्हणते, मला तिची काळजी वाटते आहे खूप. आईबाबाही टेन्शनमध्ये असतात. गेल्या 6 महिन्यापासून आईबाबांशी एक शब्द बोलली नाही आहे. बघू आज ती घरी येणार आहे. अखिल म्हणतो, मला बोलली वहिनी संध्याकाळी मी आणि सलोनीही येणार आहोत. तुझी आई आम्हाला बघून कशी वागेल काय माहिती. आरुषी म्हणते, अखिल आपल्या लग्नाला परवानगी देतील का रे? आई नाही म्हटली तर? अखिल म्हणतो, आरू आपल्या लग्नाला वेळ आहे अजून. आताशी तू 12वी पास झाली आहेस. अजून मला बिझनेस नीट समजून घ्यायचा आहे. इकडे ये माझ्याजवळ. किती दिवस झाले तुला जवळ घेऊन. आरुषी त्याच्याजवळ जाऊन उभी राहते. अखिल तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ खेचतो. तीही त्याच्या मिठीत स्वतःला झोकून देते. आरुषी म्हणते, अखिल नको वाटते आता हे लांब राहणं. अखिल म्हणतो, मी लग्न केलंही असतं आरू, पण सगळे मला चिडवतील तू बालविवाह केला म्हणून. आरुषी त्याला हाताने मारत असते. तो हसत असतो. संध्याकाळी नेहा घरी येते म्हणजे आईकडे. तिला बघून आईचे डोळे भरून येतात. आई म्हणते, कशी आहेस बाळा, बस इथे बघू. नेहा म्हणते, आई मी ठीक आहे गं, बस आता थोडा चालायला त्रास होतो अगं. आई तुझ्या हाताचा मस्त कडक चहा दे ना. आई म्हणते, तू फ्रेश हो, मी बनवतो तोपर्यंत. नेहा फ्रेश होऊन हॉलमध्ये येते तर हॉलमध्ये मीतू प्रशांत बसलेले असतात. मीतू म्हणते, नेहा इथे बस आरामशीर, जास्त दगदग करू नकोस हां. नेहा म्हणते, मी ठीक आहे ग दी. ए आई आज मस्त माझ्या आवडीचं जेवण बनव हां. आई म्हणते, हो तू बस मी करते. मीतू म्हणते, नेहा अखिल आणि सलोनी नाही आलेत, त्यांनाही बोलाव. आई म्हणते, त्यांना कशाला बोलाव, ते आलेले मला आवडणार नाही. मीतू म्हणते, काय बोलते आहेस आई तू, अगं ती दोघे नेहाच्या आयुष्यातील महत्त्वाची माणसं आहेत. आई म्हणते, त्यांच्या भावामुळे माझ्या मुलीचं आयुष्य खराब झालं. या अवस्थेत ती एकटीच आहे. मी बोलले होते हे बाळ नको, ते नसतं तर आज तिचं दुसरं लग्न. नेहा म्हणते, आई बस, एक शब्द अजून नाही. तुला काहीच हक्क नाही आहे माझ्या बाळाबद्दल बोलायचा. आणि राहिलं अखिल आणि सलोनीचं, तर ती माझी जबाबदारी आहे. अगं माझ्यात आई शोधतात ते. आणि जॉनी विरोधात एकही शब्द बोलू नकोस. मी माझ्या नवऱ्याबद्दल काहीही ऐकून घेणार नाही. आई म्हणते, नेहा मी आई आहे तुझी, मला काळजी वाटते तुझी. काय वय आहे तुझं सांग ना, समजा तो परत आला नाही तर? नेहा म्हणते, आई मला विश्वास आहे ते येतील नक्की. माझा विश्वास कधीच नाही हारणार.
मी फक्त जॉनीची होते आणि राहणार. तुला जर आमचा त्रास होत असेल तर मी या घरची पायरी परत कधीच चढणार नाही. अखिल आणि सलोनीही बाहेर उभं राहून सगळं ऐकत होते. आज त्यांच्या दादाच्या निवडीवर अभिमान होता. दोघे आत येतात. अखिल म्हणतो, वहिनी तू जास्त चिडचिड करू नकोस, तुझ्यासाठी हे चांगलं नाही. बाबा म्हणाले, मालू काय बोलते आहेस तू? ती पोरगीची अवस्था बघ जरा. आई म्हणाली, तुमच्यामुळे आज तिची ही अवस्था आहे. तीही हट्टीला पेटली आहे. पण माझंही सगळ्यांनी ऐकून घ्या. मी परत नेहाचं लग्न लावणार. नेहा म्हणते, मग तूही माझं ऐकून घे. मी जॉनीशिवाय कोणाचाही विचार करणार नाही. ही नेहा फक्त जॉनीची आहे. आमच्या प्रेमाचं प्रतीक माझ्या पोटात वाढत आहे. आजपासून माझा या घराशी असलेला संबंध संपला. अखिल, सलोनी, आता आपण घरी जातोय. प्रशांत म्हणतोय, अशी चिडू नकोस ना बाळा. आईच्या बोलण्याचा राग नको मानू. मलाही वाटतं तू पुढे जावं. मीतू म्हणते, प्रशांत तुम्ही सुद्धा? तुम्ही आईला समजवायचं सोडून आईची साथ देत आहात. नेहा म्हणते, अखिल गाडी काढ, मला इथे एक मिनिटही थांबायचं नाही आहे. बाबा येते मी, सॉरी जाते मी. नेहा अखिल आणि सलोनीला घेऊन घरी निघून जाते. घरी येताच अखिल तिच्यासाठी तिच्या आवडीचं जेवण बनवतो आणि रूममध्ये आणतो. अखिल म्हणतो, वहिनी चल जेवण करून घे, माझी परी उपाशी आहे, तिला भूक लागली आहे ना. नेहा म्हणते, अखिल माझी इच्छा तर नाही आहे, पण पोटात असणाऱ्या पोटच्या बाळासाठी खाते. अखिल आज तिला स्वतःच्या हाताने भरवतो. तिचं खाऊन झाल्यावर तिला मेडिसिन देऊन झोपवतो. तिला झोपवून तो त्याच्या रूममध्ये निघून जातो. असेच दिवस जात असतात. नेहा हॉस्पिटलमध्ये येते. आज मितू सुट्टीवर होती. वीर आजारी असल्यामुळे ती आज हॉस्पिटलमध्ये आली नव्हती. प्रशांतनेही हाफ डे घेतला होता. नेहा म्हणते, आज मला असं वेगळं का वाटत आहे? अशी हुरहुर का लागली आहे? दुपार झाली होती की अचानक बाहेर गोंधळ ऐकू येतो. सगळी लोकं पळत होती. हॉस्पिटलमध्ये बंदूक घेऊन लोकं घुसली होती. त्यांनी संपूर्ण हॉस्पिटलला वेढा दिला होता. सगळी लोकं जागा पकडून उभी होती. हॉस्पिटलला अतिरेक्यांनी हायजॅक केलं होतं. त्यातील एक माणूस एक अतिरेकी म्हणतो, तुमच्या हॉस्पिटलला आम्ही वेढा दिला आहे. कोणीही जागचं हलू नये. नेहा मनात म्हणते, बाहेर काय झालं आहे? एवढी शांतता काय आहे हॉस्पिटलमध्ये? नेहा कॅबिन बाहेर येते तर तिला आजूबाजूला रायफल घेऊन अतिरेकी दिसतात. तिचा हात आपोआप तिच्या पोटावर जातो. सगळे लोक घाबरून बसलेली असतात. कोणाला काय बोलावं सुचत नसतं. सगळ्या न्यूजमध्ये बातमी झळकत असते. हॉस्पिटलला अतिरेक्यांचा वेढा, त्यांच्या काय असतील मागण्या अजूनही समजलं नाही आहे. हे मुंबईतील लीलावती हॉस्पिटल आहे. एकीकडे पोलीस कमिशनरने अचानक मीटिंग बोलावली होती. सगळे पोलीस उपस्थित होते. कमिशनर म्हणाले, तुम्हाला कळलंच असेल, अतिरेक्यांनी हॉस्पिटल हायजॅक केलं आहे. सध्या तरी त्यांनी कोणाला हानी पोहोचवली नाही आहे, पण आपल्याला लवकरात लवकर हालचाल करावी लागेल.
पोलीस ऑफिसर म्हणतात, सर आपल्याला मिलिटरी बोलवावी लागेल. कमिशनर म्हणाले, ती तर आपण बोलावूच. आपल्याला अशा ऑफिसरची गरज आहे जो हे काम करू शकेल. पोलीस ऑफिसर म्हणाले, आहे ना सर एक जण जो हे काम अगदी चोख करू शकेल, न घाबरता. आतापर्यंत त्याने खूप कठीण कठीण टास्क पूर्ण केले आहेत. कमिशनर म्हणाले, कोण आहे तो ऑफिसर? हॉस्पिटलमध्ये अतिरेकी घुसले होते. त्यांनी सगळ्यांना वेठीस धरून ठेवलं होतं. पोलीस यंत्रणाही कामाला लागली होती. महाराष्ट्र गव्हर्नमेंटने मिलिटरी फोर्सही बोलावली होती. अद्यापही अतिरेक्यांची मागणी समजली नव्हती. नवीन ऑफिसरबद्दलही काही समजलं नव्हतं. त्याचं नाव मुद्दाम गुलदस्त्यात ठेवलं होतं. नेहा म्हणते, सारा आणि राघव कुठे आहेत? काय आहे हे सगळं? नेहा साराला फोन लावते, पण समोरून ती उचलत नव्हती. तिने राघवला फोन लावला. त्याने फोन उचलत बोलतो, हॅलो नेहा, तू ठीक आहेस ना? नेहा म्हणते, मी ठीक आहे, पण सारा कुठे आहे आणि तुम्ही दोघे सोबत आहात का? राघव म्हणतो, आम्ही दोघे सोबत आहोत, आम्ही ठीक आहोत. नेहा म्हणते, जिथे आहात तिथेच राहा, स्वतःची काळजी घ्या. इकडे अखिल कमिशनरशी बोलत असतो. त्याच्या कॅबिनमध्ये सलोनी आणि आरुषी येतात. दोघी घाबरलेल्या असतात. सलोनी म्हणते, अखिल आपलं हॉस्पिटल हायजॅक झालं आहे. त्यात आपली वहिनी आणि सारा दोन्ही अडकल्या आहेत. आरुषी म्हणते, अखिल, दी या अवस्थेत कशी सांभाळेल स्वतःला? अखिल म्हणतो, तुम्ही दोघी शांत व्हा, मी बोललो आहे कमिशनरशी. इकडे प्रशांत, मितू आणि नेहाचे आईवडील रडत असतात. नेहा आणि सारा दोघी अडकल्या असतात. मितू म्हणते, अहो आपली नेहा कशी असेल? तिला नुकताच 7वा महिना लागला आहे. आज बघा ना, नेमका वीर आजारी पडला आणि मी सुट्टी घेतली आणि तुम्ही हाफ डे घेतला. प्रशांत म्हणतो, मलाही काळजी वाटत आहे तिची. तिचा फोनही बंद येत आहे. काय करावं काहीच समजत नाही आहे. नेहाची आई तर एकसारखी रडत असते. बाबाही काळजीत असतात. नेहाची आई म्हणते, अहो काय झालं आहे हे? आधीच माझ्या मुलीच्या आयुष्यात काही कमी त्रास आहे का? आता परत ती संकटात फसली. बाबा म्हणते, मालू रडू नकोस, काही नाही होणार तिला. नेहा कॅबिन बाहेर येते. एक अतिरेकी एका व्यक्तीवर बंदूक ताणून उभा असतो. त्याची बायको वेदनेने विव्हळत असते. तिला लेबर पेन सुरू झालेले असतात. तिच्या आवाजाला वैतागून तो चिडून म्हणतो, ए तुझ्या बायकोचा आवाज बंद कर, नाहीतर तिला गोळी घालेन. तो माणूस म्हणतो, प्लीज आम्हाला जाऊ द्या, तिला त्रास होत आहे. अतिरेकी म्हणतो, चल तिचा त्रास कमी करतो. अतिरेकी गोळी चालवणार की नेहा त्याची गन वरती करते. गोळी सिलिंगला लागते. गोळीच्या आवाजाने सगळे घाबरतात. नेहा म्हणते, प्लीज don't shoot, मी त्यांना आत घेऊन जाते. प्लीज कोणालाही इजा पोहोचू नका. अतिरेकी म्हणतो, ओके. नेहा एक दोन जणांच्या मदतीने ऑपरेशन रूममध्ये घेऊन जाते. ती एक हार्ट सर्जन असली तरी एक जनरल फिजिशियन होती, पण ती आज फर्स्ट टाईम डिलिव्हरी करणार होती, कारण गायनो डॉक्टर फक्त दोन असतात. मितू सुट्टीवर असते आणि दुसरा वरती अडकला होता. तेवढ्यात आता पोलीस आणि जवान यांनी हॉस्पिटलमध्ये घुसायला सुरुवात केली होती. सगळ्यांची पोझिशन घेतल्या हेलिकॉप्टरवरून जवान उतरत होते.
नेहा म्हणते, देवा आज मला यश दे. आज मला आई आणि बाळ दोन्हींना वाचवायचं आहे. नेहा ऑपरेशन करायला घेते. बाहेर तो पोलीस ऑफिसरसुद्धा आढावा घेत हॉस्पिटलमध्ये घुसतो. अतिरेकी आणि जवानमध्ये चकमक सुरू असते. आपले जवान एक एक अतिरेकीला ठार करत असते. आगेकूच करत असतात. जिथे जिथे अतिरेकी मारले गेले होते तिथल्या लोकांना बाहेर काढत होते. नेहा एका तासात बाहेर येते. तो माणूस तिच्याजवळ येत म्हणतो, डॉक्टर माझी बायको? नेहा म्हणते, त्या एकदम ठीक आहेत आणि तुम्हाला बेबी गर्ल झाली आहे. तुम्ही भेटून घ्या त्यांना. नेहा आजूबाजूला बघत असते. बऱ्यापैकी हॉस्पिटल खाली झालं होतं. ती आजूबाजूचा आढावा घेत कॅबिनमध्ये जाते. तिचा फोन डेड झाला होता. लँडलाईनही बंद होता. जवानांनी सगळ्या अतिरेक्यांचा फडशा पडला होता. तो पोलीस ऑफिसर सगळ्या रूममध्ये चेक करत असतो. सारा आणि राघवही रूमबाहेर येतात. समोरच्या व्यक्तीला बघून दोघे शॉक होतात. दोघांना डोळ्यांवर विश्वास नव्हता होत. राघव म्हणतो, डॉक्टर सारा, मी जे बघतो आहे ते तूही बघत आहे का? सारा म्हणते, हो दिसत आहे, पण हे खरं आहे का? त्या व्यक्तीचं लक्ष नसतं. तो नेहाच्या कॅबिनमध्ये घुसतो. नेहा चेअरवर बसलेली असते. तिच्यासमोर एक अतिरेकी बंदूक ताणून उभा असतो. दरवाजाच्या आवाजाने नेहा तिकडे बघते तर समोर त्याला बघून तिच्या डोळ्यात अश्रू जमा होतात. तो ऑफिसर समोरच्या अतिरेकीला ठार करतो. नेहा घाबरून बेशुद्ध होते. ती तिथे संग टाकते. दुसऱ्या दिवशी नेहाला जाग येते. ती आजूबाजूला बघते तर सगळे तिच्याकडे बघत असतात. तिची नजर कोणाला तरी शोधत असते. मीतू म्हणते, नेहा बरं वाटत आहे ना बाळा? नेहा म्हणते, ते कुठे आहेत? चेहरा निर्विकार ठेवत. प्रशांत म्हणतो, अखिल न्यूज लाव. अखिल TV on करतो. समोर बातमी झळकत असते. मुंबईतील हॉस्पिटलमधील अतिरेकींचा खात्मा नवीन DCP Johnny Agnihotri यांनी घेतला चार्ज. थोड्याच वेळात त्यांनी पत्रकार परिषद त्यांच्या मिशनची यशस्वी गाथा. नेहा म्हणते, मला थोडा वेळ एकटं राहायचं आहे. अखिल म्हणतो, वहिनी आधी काहीतरी खाऊन घे प्लीज, पोटातील बाळाला भूक लागली असेल ना. नेहा खाऊन घेते. सगळे तिला थोडा वेळ एकटं सोडून निघून जातात. नेहा बाथरूममध्ये जाऊन शॉवरखाली उभी राहते. अंगावर पाणी पडताच तिला बरं वाटतं. ती बाथरूम घालून बाहेर येते. केस सुकवत असते. नेहा म्हणते, खरंच यांना एकदाही सांगावंसं वाटलं नसेल का आपल्याला? पोटावर हात ठेवत, बाळा बघितलं तुझा बाबा जिवंत होते तरी आपल्यापासून लपवून ठेवलं. या दिवसात मला त्यांची गरज जास्त होती पण नव्हते ते जवळ. मी नाही त्यांना माफ करणार. नेहा तयार होऊन बाल्कनीत उभी असते. खाली सगळे हॉलमध्ये बसलेले असतात. थोड्याच वेळात गाडीचा आवाज येतो. प्रशांत, अखिल आणि सिद्धू बाहेर येतात. अपेक्षेप्रमाणे जॉनी आलेला असतो. अखिल पुढे येत त्याला मिठी मारतो. अखिल म्हणतो, दादा कसा आहेस आणि कुठे होतास तू? जॉनी म्हणतो, आता आलो आहे ना मी, रडू नको. सगळे मला असं का बघताय? मी तोच तुमचा जॉनी आहे. सिद्धू म्हणतो, जीजू तुम्हाला बघून दी खुश होईल. सलोनी म्हणते, दादा तू या वर्दीत एकदम डॅशिंग दिसत आहेस.
जॉनी म्हणतो, मी नेहाला भेटून येतो. जॉनी वरती जाणार की जॉनीला नेहा खाली उतरताना दिसते. तिला बघून त्याला खूप आनंद होतो. आज 8 महिन्यांनी तो तिला बघत होता. आता तब्येत थोडी सुधारली होती, त्यात 7वा महिना लागल्यामुळे ती हळूहळू येत होती. तिला बघून तर तो खुश होताच, पण तो बाबा होणार आहे याचा आनंद जास्त होता. नेहा म्हणते, गणू दादा माझी बॅग घेऊन या. अखिल म्हणतो, वहिनी तू कुठे जात आहेस? नेहा म्हणते, मी इथे राहू शकत नाही, मला एकांत हवा आहे, म्हणून मी साराच्या घरी जात आहे. जॉनी म्हणतो, नेहा माझं चुकलं, मी सगळं लपवून ठेवलं, माझी ओळख लपवली, मी मिशनवर होतो, प्लीज मला समजून घे. नेहा म्हणते, मला नको तुमचं जस्टिफिकेशन नको आहे DCP Johnny Agnihotri, मी तुम्हाला स्वीकारू शकत नाही. खोटं बोलत आलात तुम्ही माझ्याशी. 7 महिने मी कसे काढले तुम्हाला नाही कळणार. मला जेव्हा कळलं मी प्रेग्नंट आहे तेव्हा मला तुमची जास्त गरज होती. अखिल म्हणतो, वहिनी नको ना जाऊ. नेहा म्हणते, तुझ्या दादाला आता गरज नाही माझी. जॉनी म्हणतो, नेहा रूममध्ये जा, मी आलोच. नेहा म्हणते, मी जाणार नाही, समजलं तुम्हाला? जॉनी नेहाला दोन्ही हातात उचलून घेतो. नेहाही घाबरून त्याला पकडते. तो तिच्या कपाळावर किस करून तिला रूममध्ये घेऊन जातो. जॉनी नेहाला रूममध्ये घेऊन येतो. तिला बेडवर बसवतो. जॉनी म्हणतो, तू बस, मी आलोच फ्रेश होऊन. जॉनी फ्रेश होण्यासाठी निघून जातो. नेहा ही बाल्कनीत जाऊन उभी राहते. काय करावं आणि काय नाही तिला काहीच समजत नसतं. जॉनी परत आला म्हणून आनंद मानवा की खोटं बोला म्हणून राग धरावा विचार करतच असते की तिच्या पोटावर गरम हाताचा विळखा जाणवला. नेहा म्हणते, सोडा मला जॉनी. जॉनी म्हणतो, नेहा मी म्हटलो ना सॉरी, मी मिशनवर आहे हे मी नाही सांगू शकत होतो कोणाला, मी सिक्रेट मिशनवर होतो. नेहा म्हणते, काय म्हणून माझ्यासमोर आलात तुम्ही? माफिया की एक गुंडा म्हणून? अजून काय काय लपवलं आहे तुम्ही माझ्यापासून? जॉनी म्हणतो, वेळ आली की मी सांगणार होतो नेहा, आमचे रूल्स असतात काही. नेहा म्हणते, 8 महिने जॉनी मी कसे काढले आहे ना माहिती आहे का तुम्हाला? सगळे बोलायचे तुझा नवरा कधीच येणार नाही, पण माझा विश्वास होता माझे जॉनी परत येतील. आणि आईने तर मला हे बाळ मारायला सांगितलं होतं, पण तिच्या विरोधात गेले आपल्यासाठी. जॉनी म्हणतो, तुझ्या आईची इतकी हिंमत झाली असं बोलायची? माझं बाळ पाडण्याचा अधिकार कोणी दिला तुला? नेहा म्हणते, अहो चिडता कशाला आहात? ती फक्त बोलली, तसं काही झालं आहे का? नाही ना? मी तिला सांगितलं आहे मी येणार नाही म्हणून. जॉनी म्हणतो, एक गोष्ट तू लक्षात ठेव, मला सोडून जायचा विचार केलास ना माझ्या एवढं वाईट कोणी नाही. अजून एक 4 दिवस मी सुट्टी काढली आहे. जॉनी नेहाला घेऊन खाली येतो. सगळे हॉलमध्येच असतात. जॉनी मेडला आवाज देऊन जेवण लावायला सांगतो. नेहाची आई म्हणते, नेहा बाळा तुला बरं वाटत आहे का? नेहाची आई तिच्याजवळ येणार की जॉनी म्हणतो, जिथे आहे तिथेच थांबा. नेहाची आई म्हणते, काय झालं जॉनी? नेहा म्हणते, अहो काय करताय? जॉनी म्हणतो, नाही नेहा आज नाही. आई तुम्ही माझ्या बाळाला पाडण्याचा सल्ला नेहाला दिला होता का?
त्याच्या डोळ्यातील अंगार बघून सगळे घाबरले होते. अखिल म्हणतो, दादा अरे आता जाऊ दे ना ते सगळं. जॉनी म्हणतो, कसं जाऊ देऊ अखिल? मी नसताना नेहाची काळजी घ्यायची सोडून तुम्ही नको ते सल्ले तिला देत होतात. का तर तुम्हाला कळलं होतं मी माफिया आहे म्हणून. लग्न करण्याआधी मी बाबांना माझ्याबद्दल सगळं सांगितलं होतं. त्यांच्यापासून मी काहीच लपवलं नव्हतं. बाबा म्हणाले, हो मला जॉनी विषयी सगळी माहिती होती. त्याने मला सगळं सांगितलं होतं. त्याच्या मिशनबद्दलही सांगितलं होतं. नेहाची आई म्हणते, अहो मग तुम्ही मला का नाही सांगितलं? बाबा म्हणाले, तशी जॉनीची अट होती. नेहाची आई म्हणते, जॉनी मला माफ कर, रागाच्या भरात माझी बुद्धी भ्रष्ट झाली होती. जॉनी म्हणतो, अखिल सिद्धू आजीला घ्यायला जा, दोघे आजच निघा. अखिल म्हणतो, आजीला मध्येच म्हणजे? जॉनी म्हणतो, 2 दिवसांनी नेहाच्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे. तिला 7वा महिना लागला आहे. मी सुट्टी घेतली आहे. सगळं बघावं लागेल. मीतू म्हणते, जॉनी काही दिवसांसाठी तुम्ही खाली शिफ्ट व्हा ना, तिला चढायला आणि उतरायला त्रास नको. जॉनी म्हणतो, हो सारा तू गेस्ट लिस्ट तयार कर आणि इव्हेंट प्लॅनर असताना त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांना बोलावून घे. मीतू ताई तुमच्याकडे नेहासाठी साडी आणि ज्वेलरीची जबाबदारी तुमची. जॉनी सगळी कामे वाटून देतो. अखिल आणि सिद्धू आजीला आणायला गावी निघून जातात. जॉनी नेहाला खालच्या रूममध्ये घेऊन येतो. खालची रूम ही स्विमिंग पूलला लागून असते. नेहा म्हणते, जॉनी एवढा मोठा कार्यक्रम ठेवायची खरंच गरज आहे का? जॉनी म्हणतो, आहे नेहा, मला या 3 महिन्यात तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करायच्या आहेत. सगळं काही तुझ्या मनासारखं हवं आहे मला. नेहा म्हणते, मग मला आता पाणीपुरी हवी आहे, द्या आणून. सोबतीला आईस्क्रीम पण पाहिजे. जॉनी म्हणतो, माझ्या नेहाला मागितलं आणि मी आणून नाही दिलं असं कसं होईल का? आज तुला जॉनी स्पेशल पाणीपुरी खायला घालेल. जॉनी बाहेर येतो. किचनमध्ये येत तो सगळं साहित्य काढतो. आधीच त्याने तयारी करून ठेवली होती. सगळं फटाफट तयार करून तो रूममध्ये येतो. नेहाला बाहेर येऊन येतो. नेहा म्हणते, कुठे घेऊन जात आहात मला? जॉनी म्हणतो, चल तर आधी. जॉनी नेहाला डायनिंग टेबलवर घेऊन येतो. तिथे जॉनीने पाणीपुरीची तयारी केलेली असते. नेहाच्या तोंडाला पाणीपुरीच्या वासाने पाणी सुटतं. जॉनी तिला चेअरवर बसवत प्लेट बनवून देणार की? नेहा म्हणते, अहो तुम्ही नका बनवा, मी बनवेल ना. नेहा पाणीपुरीवर तुटून पडली होती. सगळ्या पुऱ्या तिने फक्त केल्या. जॉनी तर डोळे फाडून तिला बघत होता. जॉनी म्हणतो, बस झालं ना, चल रूममध्ये. नेहा म्हणते, अजून माझी आईस्क्रीम बाकी आहे ना. जॉनी तर तिच्याकडे बघत असतो. तीही त्याच्याकडे हसून बघत असते. जॉनी मनातल्या मनात डोक्यावर हात मारून घेतो. तर मग मित्रांनो, आजचा हा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि नेहाचं डोहाळे जेवण कसं होईल ते आपण पुढील भागात बघू. तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.